मी उमेश गोगळे, कला कोकणची या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत करत आहे. आज मी आलो आहे ओमकार कला केंद्र वायंगवडे वरची पडोसवाडी, कैलासवासी दशावतारी कलाकार तुकाराम बांदल स्मृती ओमकार कला केंद्र. गेली कित्येक वर्ष ते मूर्तिकाम करायचे. दशावतारी क्षेत्रात एक नावाजलेले कलाकार होते आणि त्यांचे सुपुत्र त्यांचा वारसा चालवत आहेत. त्यांचे नाव आहे संभाजी तुकाराम सकपाळ. त्यांच्या काही आकर्षक रंगकाम केलेल्या मूर्ती आज मी तुम्हाला दाखवणार आहे. आणि या गणेश मूर्तिशाळेत बऱ्याचशा मूर्त्यांचं पेंटिंग झालेलं आहे आणि आता शेवटचा हात फिरवण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. वायंगवडे गावचे ग्रामदैवत पावणाई रवळनाथ, आमचा ब्राह्मणदेव, या सर्वांच्या कृपेने गेली कित्येक वर्ष ते या मूर्ती घडवण्याचे काम करतायत.
तू ठेका मेला सरवतो तू काय हो करी राहू तुला आपलं?
मिक्सर चालू केलं.